एखादं फूल जेव्हा सुकतं ना तेव्हा ते कालांतराने काळं पडतं किंवा त्याचं देठ काळं पडतं, पण त्याचा सुगंध अगदी तसाच असतो. त्यापैकीच एक चाफा किंवा गुलाबही, आणि मग त्या सुगंधाची कविता देखील होते. कवितेचं शीर्षक आहे विरह. सरून गेली वेळही अन संपले सारे शब्दही, सरून गेली वेळही अन संपले सारे शब्दही, अव्यक्त भावना मनात राहिल्या, अव्यक्त भावना मनात राहिल्या, एक बाजूस अजूनही. बोलण्यास होते बरेच तेव्हा, <laughs> बोलण्यास होते बरेच तेव्हा, पण बोलणे मात्र झाले नाही. ही खंत मज छळते आहे, ही खंत मज छळते आहे वारंवार अजूनही. तू असताना हरवून जायचो डोळ्यात तुझ्या पाहुनी, तू असताना हरवून जायचो डोळ्यात तुझ्या पाहुनी, भान सारे विसरून जायचो मिठीत तुझ्या राहुनी. तू जाताना करून गेलीस ओंजळ प्रेमाची रीती अन, तू जाताना करून गेलीस ओंजळ प्रेमाची रीती अन, मावळलेला सोनचाफा, <laughs> मावळलेला सोनचाफा मुठीत आहे अजूनही, मुठीत आहे अजूनही. हा सोनचाफा म्हणजेच <laughs> ही अशी सुंदर कविता आपल्याला पाठवली होती सुयोग कनाल यांनी रत्नागिरीहून. आणि खरंच ही खूप सुंदर कविता आहे आणि आणि मला खात्री आहे की या कवितेतल्या सोनचाफ्याचा सुगंध तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असणार आहे. कवितेबद्दल काय आवडलं ते देखील कमेंट करून सांगा. ओव्हरऑल एपिसोडबद्दल देखील तुम्हाला काही सुधारणा सुचवायच्या असतील तर प्लीज welcome, त्याही मला मेल करू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. अर्थातच एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यासोबतच मला इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत ऐकत रहा pramodini ek kavita. Just feel it.